kolhapur जिल्हा दूध उत्पादक सहकारी संघाची आज वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. kolhapur जिल्ह्याची आर्थिक आणि राजकीय नाडी म्हणून या gokul dudh संघाकडे पाहिले जाते. गेल्या अनेक वर्षांपासून kolhapur जिल्ह्यातील राजकीय वैरी असलेले काँग्रेस नेते आमदार satej patil विरुद्ध माजी आमदार mahadevrao mahadik यांच्यातील संघर्ष टोकाचा बनला आहे. 2020च्या पंचवार्षिक निवडणुकीत हा संघर्ष आणखीन धारदार बनला. 25 वर्षे सत्ता असलेल्या महाडिक गटाची गोकुळवरील सत्ता वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif आणि आमदार satej patil यांच्या एकीने हिसकावून घेतली. तेव्हापासून आजपर्यंतच्या 3 वार्षिक सभेत महाडिक गटांकडून आमदार satej patil यांनाच टार्गेट करण्यात आले. मात्र यंदाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत महाडिक विरुद्ध मुश्रीफ गट असाच अंतर्गत संघर्ष पाहायला मिळाला. पुढील वर्षी होणारी gokul dudh संघाची निवडणूक महायुती म्हणून सामोरे जात असताना राज्यातील वरिष्ठ नेत्यांनी जिल्ह्यातील नेत्यांची बैठक घेत महायुती म्हणून लढण्याचा पर्याय दिला आहे. मात्र मंत्री मुश्रीफ आणि काँग्रेस नेते आमदार satej patil यांच्या राजकारणाच्या पलीकडची मैत्री पाहता महाडिक गट मुश्रीफ यांच्या भूमिकेवर आतापासूनच संशय व्यक्त करत आहे. आज झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत संचालक वाढीचा ठराव मंजूर करण्यात आला. त्याला विरोधी संचालिका shoumika mahadik यांनी विरोध केला. वास्तविक संचालक वाढीच्या मागे kolhapur जिल्हा बँकेतील मुश्रीफ पॅटर्न gokul dudh संघाच्या निवडणुकीत राबवला जाण्याची शंका महाडिक गटाला आहे. kolhapur जिल्हा बँकेत जिल्ह्यातील सर्वच एकमेकांच्या विरोधात असणाऱ्या नेत्यांना एकत्र करत जिल्हा बँकेत सत्ता स्थापन करण्यात मुश्रीफ यांनी यश मिळवले. तोच पर्याय संचालक वाढीच्या माध्यमातून गोकुळमध्ये राबवण्याच्या हालचाली खेळल्या जात असल्याचा आरोप महाडिक गटाचा आहे. यंदाच्या वार्षिक सभेत मंत्री मुश्रीफ यांचे चिरंजीव आणि gokul dudh संघाचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी shoumika mahadik यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करत सभेतील गोंधळ परंपरेला फाटा देण्याचा प्रयत्न केला. तर दुसरीकडे विरोधाची धार कमी करत महाडिक यांनी काही मुद्द्यांवर विरोध करत सभासदांमध्येच बसण्याचा निर्णय घेतला. एकंदरीतच वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांना मुलगा अध्यक्ष असताना पुढच्या सभेला गालबोट लागू नये याची चिंता असल्याने महायुतीचा युतीधर्म पाळण्याची विनंती मुख्यमंत्र्यांच्या मार्फत महाडिक यांना केली. मात्र तरी देखील सभेच्या ठिकाणी प्रश्न विचारताना मुश्रीफ यांच्या कार्यकर्त्यांचा विरोध महाडिक गटाच्या कार्यकर्त्यांना उचकवणारा होता.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.